नमस्कार मंडळींनो, मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे शंकरपाळ्या. दिवाळीच्या फराळातील सर्वात सोपा आणि खूप सुंदर लागणारा हा पदार्थ आहे. तर चला आपण रेसिपी सुरू करूया. मी इकडे तुम्हाला वाटी याच्यासाठी दाखवते की ह्याच मापाने आपल्याला पुढील सगळ्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. ह्या वाटीच्या मापानुसार मी दीड वाटी तेल घेतलेलं आहे. तेलामध्येच आपल्याला शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. मी इकडं तात्पुरतं एका बाउलमध्ये ते तेल ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. मी इकडं परातीमध्ये ते तेल ॲड केलेलं आहे. तेल ॲड केल्यानंतर आपल्याला सेम मापाने पिठी साखर घ्यायची आहे जेवढं आपण तेल घेतलं होतं, आणि याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला क्लॉकवाईज डायरेक्शननी हे छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते, आपल्या हाताला ते जाणवतं की गुठळ्या राहिल्यात की नाही. छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर सेम प्रमाणात मी दूध ॲड केलेलं आहे. दूध पण आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचाभर आपला बेकिंग सोडा टाकला आहे मी. बेकिंग सोडा मिक्स केल्यानं आपली शंकरपाळी ह्याच्यामुळे खूप छान आणि सुंदर बनते. इकडे पाहू शकता छान मिक्स झालेला आहे. मैदा आपल्याला नेहमी अंदाजाप्रमाणे घ्यायचं आहे. जेवढं आपलं मिश्रण खाली पातळ बॅटर तयार आहे त्याप्रमाणे आपण हळूहळू त्याच्यामध्ये मैदा ॲड करतोय. जेवढा त्या तेलामध्ये आणि दुधामध्ये मैदा बसेल तेवढा आपल्याला ॲड करत जायचं आहे. मैद्याचं माप नाही, कारण आपल्या पातळ मिश्रणामध्ये जेवढा मैदा बसू शकतो तेवढा आपण ॲड करायचा आहे अंदाज घेत घेत. त्याच्यानंतर काहीही ॲड करायचं नाही आहे. छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर हा आपला गोळा असा बनून तयार होतो. इकडे मी 2 तास हा पिठाचा गोळा भिजण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तुम्ही इकडे पाहू शकताय की कसं आपलं पीठ तयार झालेलं आहे. छान मस्त आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. याचा गोळा सुंदर गोल बनवून घ्यायचा आहे. गोळा बनल्यानंतर आपल्याला त्याची लाटी लाटून घ्यायची आहे. इकडे तुम्ही बघू शकताय मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलेला आहे व्हिडिओ, ज्याच्याकरून तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही बघू शकताय आपण सेम चपाती लाटतो तशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एकदा छान गोळा जितका जमेल तितका पातळ करून घ्या. ह्याचा फायदा असा आहे की तुमची शंकरपाळी जी आतून कच्ची राहण्याची शक्यता आहे ती नाही राहत. ह्या टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमची शंकरपाळी अगदी छान आणि खुसखुशीत बनेल, अगदी आतपर्यंत ती भाजली जाईल. ही टिप्स मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेली आहे, त्याप्रमाणे मी फॉलो करून तुम्हाला सांगतेय. इथे छान काचऱ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. छान पातळ पातळ काचऱ्या बनवून घ्या, कारण आपला थोडा बेकिंग सोडा असल्यामुळे शंकरपाळी आपली छान फुगणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे नक्की बघाल, तुम्हाला लक्षात येईल की मी काय सांगायचा प्रयत्न करते. छान मी काचऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आपलं तेल तापलेलं आहे. तेलामध्ये छान शंकरपाळ्या आपण सोडलेल्या आहेत. सुरुवातीला एकदम हाय फ्लेम ठेवा. शंकरपाळ्या सोडल्यानंतर आपल्याला मीडियम फ्लोवरती सगळ्या शंकरपाळ्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. कलर तुम्हाला मी इकडे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तळताना थोडा तुम्हाला अंदाज येऊन जाईल की तुमची शंकरपाळी कशी फ्राय होतीये. इकडे पहा, तुम्ही बघू शकताय आपल्या शंकरपाळीला छान असा कलर आलेला आहे. त्या कलरनुसार तुम्ही ओळखू शकता किंवा थोडीशी दाबून बघितली तरी चालेल. सुरुवातीला जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर छान दाबून पहा. आपली छान अशी सुंदर शंकरपाळी बनवून रेडी झालेली आहे. खायला अगदी सुंदर आणि उत्कृष्ट लागते. तुम्हीही खा, बनवा आणि नक्की सांगा आपली शंकरपाळी कशी बनली होती. Thank you.